सांगली येथे विष्णू अण्णा संघात सोयाबीन खरेदी विक्री केंद्राचा प्रारंभ सभापती माननीय सुजयनाना शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने नाफेडमार्फत सोयाबीन हमीभाव योजना खरीप दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत खरेदी विक्री केंद्र विष्णू अण्णा खरेदी विक्री संघात खरेदी विक्री सुरू करण्यात आली. पहिल्याच दिवशी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन खरेदी विक्री करण्यात आली. बाजार समितीचे सभापती सुजयनाना शिंदे यांच्या हस्ते नांद्रे येथील गौरव सुकुमार चौधरी यांचे विक्रीसाठी आणलेल्या सोयाबीन पोत्याचे व वजन काट्याचे पूजन करून या केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. पहिल्याच दिवशी सत्तर क्विंटल सोयाबीनची केंद्रावर आवक झाली. यावेळी विष्णुअण्णा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष संग्राम पाटील, उपाध्यक्ष सचिन वाडकर, बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण, रमेश जंबू चौगुले, रमेश मस्कर, केंद्रप्रमुख सूर्यकांत शिंदे आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपला सोयाबीन शेतमाल खरेदी विक्री केंद्रावर आणून या शासकीय योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी केले. हमीभाव खरेदी केंद्रावर सोयाबीन विक्रीसाठी आणण्यापूर्वी व्यवस्थित वाळवून त्यामधील आर्द्रतेचे प्रमाण हे बारा टक्केपेक्षा कमी व एफ ए ए क्यू दर्जाचे सोयाबीन असल्याची खात्री करावी. त्यासाठी आपण आपल्या सोयाबीनचे नमुने खरेदी केंद्रावर आणून त्यातील आर्द्रता तपासावी, अशी सूचना यावेळी नाफेडमार्फत करण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.